हे बघा, तो कालचाच ब्लॉग मी कंटिन्यू करते, कारण तो मोठा होईल म्हणून आता दुसरा पार्ट बनवला आहे मी. आता ह्या कासामावशी आलेल्या आहेत आणि आता मस्त अशी बालुशाही बनवत आहेत त्या, कारण त्या आचारी असल्यामुळं त्यांना सगळेच पदार्थ बनवता येतात छान असे. आता 2 किलोच्या क्वांटिटीमध्ये आपण बालुशाही बनवायलो आणि ते कशा पद्धतीने बनवतात ते नक्की बघा तुम्ही. आता मस्त अशी 2 किलो मैदा घेतलेला आहे. हे बघा, मस्त आता पीठ घेतले त्यांनी, चाळून निसून घेतले, सगळं चाळून पण घेतले. आणि आता बघा त्यांनी आपण तेल कोमट करतो पण त्या बोलल्या तसंच टाकायचं तेल. आणि मस्त असं तेल टाकून घेतलं त्यांनी, अंदाजच घेतला आणि पाणी घेतलं. आता पाणी पण टाकतील, पण त्या बोलल्या आता थोडासा कलर टाकायचा तर टाक, म्हणून मी थोडासा ऑरेंज कलर टाकत आहे त्यामध्ये, कारण आपल्या बालुशाहीला छान दिसावी आणि मस्त कलर येण्यासाठी मी थोडासा ऑरेंज कलर टाकते. आणि आता तो मिक्स करून घेतील. आणि त्याच्यामध्ये त्या बोलल्या आता थोडासा सोडा टाक, म्हणून मी आता थोडासा सोडा पण टाकते, कारण सोड्याने बालुशाही एकदम सॉफ्ट होती, कडक बिलकुलच होत नाही. त्यामुळं आता 1-1.5 चमचा त्या बोलल्या असा सोडा टाकायचा.
टीव्ही लावली का?
दादा मग टॅब बघायला.
तिला ते हे लावून द्यायचं ना.
दादा, जुईला कार्टून लावून दे ना त्याच्या. कार्टून का तारक मेहता बघतीस? तारक मेहता लावून दे हिला. जाय, तारक मेहता बघ.
बस सोप्याला.
टाकू सोडा पुन्हा?
नाही, बस झाला.
ए, तुम्ही आले.
हां.
मग म्हणजे असं आहे का नाही आलं?
खाली बुंदी का?
हो.
हा, खालीच म्हणत असते.
हो.
म्हणजे कुरकुरी व्हायला.
नाही ना, कडक तेल टपू द्यायचा आणि मग घाणा सोडायचा म्हणलं.
हां.
हां, तेव्हा म्हणलं होती अशी कुरुम कुरुम. बरं का म्हणल्या, काय टाकता सोडा गिडा.
आपला सोऱ्या काढून धुवा लागून तो आता.
हां.
ते काय झाऱ्या.
हो.
सोऱ्या ते तुम्ही म्हणल्या गेल्या वर्षी आणलेलं आहे ना?
हो हो, त्यानंच केलती ना गेल्या वर्षी.
हा, त्यानंच केलं गेल्या वर्षी.
हो.
बाजूला घाणं लागलं. दादा, मला हे कोक काढून दे ना बाळा. त्याच्यातला हे झाऱ्या धुवू दे ना. ते कोक दे ना काढून. लगेच व्हायचं ते झाऱ्या घे त्यातला. पलीकडलं कोक कोक. हा ते.
हे बघा, अशा प्रकारे करायच्या. आमच्या कासा मावशी करायल्यात बरं ह्या अशा प्रकारे. आता हीच फुगवून चांगली मोठी होती बालुशाही बघा.
वा. मग पोळण हे का पोळण किती आहे?
काढा घेते ते
हो.
ताटात काढायचं का?
हो, ताटात काढ. कलरच्या कामाला गेला. मग MIDC. आणि मग तिनं केल्या मला म्हणायली, मी सहजच गेले. काय करायली ग? तर म्हणजे काशी मावशी इकडे या ना. मग काय करायली म्हणजे बघा ना, म्या बालशाही केली, बघा बरं. मी अशी बघितली ना, असं फोडून बिडली. म्हणलं काय केलं ग? म्हणलं सगळा मध्ये मैदाच आहे म्हणलं बाई कच्चाच. आणि तळली बी न पाकात टाकली बी.
हां.
तळली नसती तो तरी तळली असती तर.
हां.
डबल तळाय जमली असती का?
हो ना. मग तर म्हणली माय आता काशी मावशी म्या.
हे बघा किती मस्त अशी बालुशाही व्हायली आणि कलर पण किती छान आलाय बघा तुम्ही.
आता मस्त खारी बुंदीची तयारी सुरू आहे बघा, बेसन कालवायला सुरू आहे. आता खारी बुंदी बनवायला ताई. हे बघा बघा मस्त खारी बुंदीची तयारी सुरू आहे.
हे बघा छान अशी सगळी खारी बुंदी तळून झाली आणि त्यामध्ये शेंगदाणे, कढीपत्ता, डाळ ते पण तळून टाकलं आणि लसूण थोडासा वाटून टाकला आणि जे काळं मीठ, तिखट, चटणी ती वरूनच टाकली. तेलात बिलकुल कडवत नसतात, ती वरूनच टाकतात. आणि बघू शकता तुम्ही किती छान अशी झाली आपली खारी बुंदी आणि एकदम कुरकुरीत आणि मस्त झाली आहे आणि तिचा टेस्ट पण एकच नंबर आला आहे. आणि आता बघू शकता तुम्ही कलर पण खूप सुंदर आला आहे. कसा वाटला व्हिडिओ? आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.